लवकरच होणार असून पुढचे काही तास महत्त्वाचे ठरणार आहेत. यामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा मोठा इशारा देखील आता देण्यात आलेला आहे. मात्र आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, सर्व काय अंदाज सविस्तर बघण्याचं काम आपण करणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले तर हवामान अंदाजासंदर्भातील व इतर सर्व महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासाठी सबस्क्राईब करायचे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगावा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. नेमका तुमच्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील त्याबाबतचा देखील अंदाज आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. तर चला पाहूयात आता राज्यभरातील संपूर्ण सविस्तर महत्त्वाचा हवामान अंदाज. तर यामध्ये बघू शकता आता राज्याचा जर विचार केला तर मध्यम ते जोरदार पावसाळी क्षेत्र आता लवकर आगमन करीत आहे. येत्या 2 तासात राज्याला मोठा पावसाचा हाय अलर्ट आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मध्यम ते काही भागामध्ये अतिशय जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. राज्यामध्ये आता येत्या 2 तासात तीव्र पावसाच्या सरी बघायला मिळणार आहेत. यामध्ये आता कोणते तालुके आहेत तर चला आता तुम्हाला तालुक्यांची व जिल्ह्यांची नावे सांगतो. यामध्ये लवकरच आता केज तालुक्यामध्ये पावसाचं आगमन होईल. जरी काही भागात पाऊस झाला नाही तरी आता तुरळक भागात का होईना लवकर पाऊस सुरू होणार आहे. त्यानंतर परळी तालुक्यामध्ये देखील जोरदार ते अतिशय मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये इकडे परळी गंगाखेडचे काही भाग असतील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अहमदपूर कंधार मुखेडच्या भागात मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होत आहे. या भागातील शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं आहे. सद्यस्थितीला मध्यम ते तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागामध्ये आहे. तर राज्यातील पाऊस आता एकदा सुरू झाल्यावर पुढचे 5 ते 7 दिवस उघडणार नाहीये. जोरदार पावसाचे क्षेत्र काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे जी काय थोडेफार कामे असतील ते लवकरात लवकर करून घ्या, कारण शेतीमध्ये गवत काय आलेलं असेल ते देखील काढणीचे काम लवकर जर तुम्ही केले तर तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरेल. कारण पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र आता हे राज्याच्या दिशेने आपल्याला बघायला मिळणार आहे. अधिक पावसाची तीव्रता आता कोणत्या तालुक्यामध्ये राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील, तर चला आता तुम्हाला लगेच सांगतो. तर येत्या 2 तासात मोठा हाय अलर्ट म्हणजे परभणी पाथरी भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, पूर्णा बसमत पाथरीचा भाग, सेलूचा भाग, बोरी या भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर जो परभणी पाथरीचे काही भाग आहेत, बसमतचे काही भाग असेल या ठिकाणी खूप तीव्र पावसाची शक्यता आहे. यामध्ये झरी बोरीचा भाग आहे, याही ठिकाणी औंधाच्या काही भागामध्ये देखील मध्यम ते मुसळधार काही ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचं आगमन होणार आहे. तर आसपासचा पाथरीचा काही भाग, सेलूचा काही भाग या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्व या भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. कोणत्या क्षणी जोरदार पावसाचं आगमन या भागामध्ये होणार आहे. तर बसमतच्या भागात देखील तीव्र स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. हा झाला परभणी जिल्ह्याचा अंदाज व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी त्या 2 तासात हाय अलर्ट म्हटलं तरी काही हरकत नाही. जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला अजून आता पुढच्या जिल्ह्यांची आपण नावे बघूयात, अजून कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील. तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघू शकता.
तर या ठिकाणी बघू शकता गंगाखेड पालमचा भाग या ठिकाणी देखील पावसाचा अलर्ट राहील. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. मात्र एकंदरीत विचार केला तर काही भागात पावसाची मध्यम शक्यता आहे तर काही भागात जोरदार शक्यता आहे. मात्र पावसाची व्याप्ती ही खूप जास्त राहणार आहे. गंगाखेड पालम या भागामध्ये जोरदार पावसाला लवकरच सुरुवात होणार असून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे सोनपेठचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आहे. पाथरी मानवतचा भाग असेल या सेलूच्या भागात या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. काही ठिकाणी पावसाची तीव्रता अधिक राहण्याचा हा महत्त्वाचा अंदाज आपल्याला बघायला देखील मिळत आहे. तसेच इकडे विचार जर केला तर खाटगावचा भाग असेल, मंठाचा भाग असेल या भागात देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तीव्र पावसाची शक्यता काही भागामध्ये राहील. रिसोड, लोणार, मेहकर, वाशिमचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते मंगळूरपेठच्या काही भागात जोरदार अशी पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. तीव्र पावसाचा अंदाज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे डिग्रजचा भाग असेल, तसेच इकडे फेडरीचा भाग असेल, चोंदेचा भाग असेल या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता लवकरच सक्रिय होणार आहे. तर चला आता जोरदार पावसाचं आगमन कोणत्या भागात होत आहे व पाऊस सध्या कोणत्या ठिकाणी सुरू झालेला आहे व जो पाऊस सध्या सुरू आहे तो आता कोणत्या दिशेकडे सरकत आहे, आपण त्याबाबतची अपडेट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता वाऱ्यांचा वेग कमी झालेला आहे, गरमीची लेवल वाढलेली आहे. आता तुमच्या भागातील अंदाज बघण्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या भागात अंदाज देण्याचा प्रयत्न करणार आहोत. माजलगाव पाथरीच्या भागात, सेलूच्या भागात चांगली पावसाची परिस्थिती राहणार आहे. मध्यम स्वरूपाचं काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं वातावरण हे बघायला मिळू शकतं. तसेच परतूर, जिंतूर, जालना, अंबडचा भाग असेल, लोणार, रिसोड, देऊळगाव राजा, मेहकर, वाशिमचे भाग असेल, बहुतांश भागाकरिता पावसाचा अलर्ट राहणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज सध्या दिसतो आहे. काही ठिकाणी पावसाची तीव्रता देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळू शकते. तसेच इकडे वाशिम जिल्हा रिसोडचा भाग असेल, पाऊस तीव्रतेसह बरसणार आहे, चांगली व्याप्ती राहणार आहे. देऊळगाव राजा, जालन्याच्या भागात देखील, मेहकरच्या भागात, वाशिमच्या भागात देखील पावसाची शक्यता बऱ्यापैकी राहणार आहे. हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे जो आपल्याला भाग पाहायला मिळत आहे बुलढाणाचा भाग असेल या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे. तसेच जयपूरचा भाग असेल या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता मंठाला देखील आहे. मंठा परतूरचा भाग असेल या भागातील देखील बहुतांश ठिकाणी आज चांगला पाऊस बरसणार आहे. चांगल्या जोरदार पावसाची शक्यता देखील काही भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच येत्या 6 तासात देखील मोठा बदल होऊन काही ठिकाणी खूपच तीव्र पावसाला आता सुरुवात होण्याचा अंदाज देखील आपल्याला बघायला मिळत आहे. सर्वाधिक जोर इकडे आपल्याला यवतमाळकडे देखील बघायला मिळणार असून यवतमाळ, रुई, दरवाच्या भागात येत्या 2 तासात हाय अलर्ट राहील. मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस मंगळूरपीर, डिग्रजच्या भागात देखील बघायला मिळणार आहे. तीव्रतेसह पावसाचं आगमन लवकरच या भागामध्ये होणार आहे. पुसद, उमरखेडच्या भागात देखील हाय अलर्ट असून पुसद, इनापूरचा भाग असेल, खंडाळाचा भाग असेल, तसेच इकडे साक्रीचा भाग असेल, डिग्रजचा भाग असेल, वाशिमचा भाग असेल, मंगळूरपीर, दरवाचा भाग असेल, तसेच इकडे लाटखेड, कारंजा, नेरचा भाग आहे, या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार असून तीव्रतेसोबत हा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता नेमक्या कोणत्या भागात सध्या पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे व कोणत्या भागात पावसाचे ढग आता सरकत आहेत ते देखील आता अंदाज आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता मोठा बदल हा वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळत असून जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता काही भागासाठी आपल्याला बघायला मिळत आहे. तीव्रतेसोबत पावसाने आता काही भागात सुरुवात केलेली आहे. ढगाळ वातावरण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे राज्यातील आता असं कोणी समजायचं नाही की आपल्या भागात पाऊस जास्त झालेला नाही, मग पावसाचं काही जास्त शक्यता नसू शकते, असं कोणी म्हणू नका. कोणत्याही क्षणी तीव्र स्वरूपाच्या मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही राज्यात आता सुरू होणार आहे. अहमदपूर तालुक्यात सध्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अहमदपूरमध्ये वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारे पाऊस सुरू होईल, मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने आता सुरुवात केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर जो शिरूर ताजबंदचा भाग असेल या भागात अतिशय मुसळधार पावसाने आता चांगला भाग व्यापलेला आहे. जळकोट, शिरूर, ताजबाद, अहमदपूरच्या भागात चांगला जोरदार पाऊस, काही ठिकाणी नद्यांना पाणी येऊ शकते अशा प्रकारच्या पावसाने आता जोर धरलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. खूपच व्याप्तीचा पाऊस हा आपल्याला या भागामध्ये बघायला मिळत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तीव्रता पावसाची वाढली आहे असं देखील दिसत आहे. परळीच्या भागात लवकरच पावसाचं आगमन आपल्याला बघायला मिळणार आहे. परळीमध्ये कंधारचा भाग असेल, लोहा, पालम, लातूरमध्ये तुफान पावसाला आता सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील काही भागामध्ये तुफान पावसाला अखेर सुरुवात झालेली असून लातूर, बर्दापूर, शिरूर, अंतपाल, उदगीर येत्या 2 तासात हाय अलर्ट असून तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. या भागात तुफान पावसाची शक्यता पाहायला मिळणार असून या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तीव्रतेचा पाऊस येत आहे. आता सध्या स्थितीला मुसळधार पाऊस शेतामध्ये पाणी साचेपर्यंत आता पाहायला मिळणार आहे. खूप तीव्रतेचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळते. खूप तीव्रतेचा पाऊस आहे. तसेच इकडे परळीच्या भागामध्ये देखील काही ठिकाणी असा अंदाज बघायला मिळत आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार असून जोरदार ते अतिशय जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण या ठिकाणी राहणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. मुसळधार पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी आहे. करमाळा, बार्शी, पेठच्या भागात लवकरच आगमन होत आहे. तर आता हा पाऊस कोणत्या दिशेने सरकत आहे व कोणत्या जिल्ह्यात आता येत्या 2 तासात जोरदार पाऊस पडेल तुम्हाला लगेच सांगतो. तर याच ठिकाणी बघू शकता, चंद्रपूर जिल्हा आता मुसळधार पाऊस सुरू आहे. काही भागात अचानकपणे अजून जोर वाढण्याची शक्यता आहे. या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. मध्यम ते जोरदार व्याप्तीसह पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी खूप मोठा हाय अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. मुसळधार ते काही भागात अतिमुसळधार पावसाची व्याप्ती देखील आपल्याला बघायला मिळू शकते. पेठ तालुका, जामखेडचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आहे. करमाळा, बार्शी येत्या 2 तासात पावसाचा हाय अलर्ट असून मध्यम ते जोरदार भागात पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता काही भागात पाहायला मिळणार आहे. अहमदपूरच्या आसपास खूप मोठा पावसाळी पट्टा हा आता निर्माण झालेला असून यामुळे पावसाची तीव्रता वाढत जाणार आहे. माजलगाव तालुका असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड, गेवराई, पाथरी, परभणी, पूर्णा, बसमतचा भाग, सेलूचा भाग असेल या ठिकाणी पावसाचा खूप मोठा हाय अलर्ट राहणार असून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पुसद, साक्री, देहणीचा भाग असेल, आर्णीच्या भागात येत्या 2 तासात पाऊस सुरू होणार आहे. यवतमाळ या ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. नागपूर, उमरेड, कोंडोली, भंडारा, आर्वीचा भाग असेल या भागात देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. अमरावती जिल्ह्यात देखील हाय अलर्ट पावसाचा बघायला मिळणार असून मध्यम ते काही ठिकाणी जोरदार व्याप्तीसह पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. तर चला आता मुसळधार पाऊस पडणारे जिल्हे तुम्हाला सांगतो. तर यामध्ये बघू शकता आता नागपूरसाठी हाय अलर्ट आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोणत्याही क्षणी आता नदी नाल्यांची पाणी क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता ही आपल्याला पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे असा अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच खूप तीव्रतेसोबत पावसाची शक्यता आपल्याला आसपासच्या भंडारा जिल्ह्यामध्ये देखील पाहायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रामटेक, नागपूर, काटोल सतर्क राहावे. विजांचा धोका देखील अधिक राहू शकतो. विजांसह खूप तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तीव्रतेचा पाऊस या भागात राहील असा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. खूप तीव्रतेसोबत हा पाऊस या ठिकाणी आता दाखल होणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार अशा पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच इकडे सेलूच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. सेलू, मानवतचे काही भाग असतील या ठिकाणी देखील पावसाचा जोर चांगला राहणार आहे. परळीमध्ये येत्या 2 तासात पाऊस वाढणार आहे. करमाळा, बार्शी, पेठच्या भागामध्ये देखील पावसाचा हाय अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तसेच इकडे आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. यामध्ये अहिल्यादेवीनगर पावसाची शक्यता आहे. पैठण, सेलू काळजी करू नका, जोरदार पाऊस येणार आहे. जालना जिल्हा, वाशिम, चिखली, सिल्लोड, खामगाव, अकोला आज चांगली व्याप्ती पावसाची राहील. कारंजामध्ये पावसाची शक्यता आहे. अकोट, अचलपूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. जळगाव, पाचोरामध्ये देखील जोरदार व्याप्तीसह पाऊस हा बरसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता दूर होणार आहे. कारंजाला देखील जोरदार व्याप्तीसह पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा अंदाज आहे. वातावरणात काय बदल झाले तर लवकरच आपण हवामानाचे अपडेट देणार आहोत. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.